महानगरपालिका आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब, महानगरपालिका सोलापूर पूर्व विभागातील प्रत्येक चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे, अन्यथा प्रत्येक चौकात सह्यांची मोहीम राबविणार. वरील विषयास अनुसरून सर्व नागरिकांच्या वतीने विनंतीपूर्वक निवेदन करतो की सोलापूर शहरात व पूर्व विभागातील प्रत्येक चौकात सीसीटीव्ही कॅमेरे त्वरित बसवण्यात यावे. त्यामुळे शहरातील सुरक्षा वाढेल, गुन्हेगारी कमी होईल आणि आपल्या शहराला अधिक सुरक्षित बनवता येईल. सोलापूर शहरात प्रत्येक चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यामुळे फायदे. सुरक्षा: सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्याने गुन्हेगारी रोखण्यात आणि गुन्हेगारांना पकडण्यात मदत होईल. पोलीस प्रशासनाला मदत: प्रत्येक चौकात सीसीटीव्ही कॅमेरे असल्याने त्या मदतीने पोलीस प्रशासनाला गुन्हेगारांना लवकर पकडू शकतात आणि तपास अधिक प्रभावीपणे करू शकतात. नागरिकांना सुरक्षित वाटणे: प्रत्येक चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्याने उपस्थितीमुळे नागरिकांना, महिलांना, विद्यार्थ्यांना अधिक सुरक्षित वाटेल आणि त्यांच्या शहराबद्दल विश्वास वाढेल. वाहतूक व्यवस्थापन: प्रत्येक चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्याने वाहतूक व्यवस्थापनासाठी देखील मदत होईल. ते रहदारीचे निरीक्षण करून वाहतूक कोंडी कमी करण्यास मदत होईल. आपत्कालीन परिस्थिती: सीसीटीव्ही कॅमेरा असल्याने घटनास्थळाची माहिती त्वरित मिळू शकते, ज्यामुळे मदत लवकर पोहोचू शकते. तरी प्रत्येक चौकात त्वरित सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे, अन्यथा प्रत्येक चौकात सह्यांची मोहीम राबवण्यात येईल, असा इशारा शिवबा संस्थेचे तथा सामाजिक कार्यकर्ते निरंजन बोद्दुल यांनी दिले.
Satyavijay news, Mallayya Swami.
Shivba बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीने आज 4/7/2025 रोजी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सचिन ओंबासे यांना निवेदन देण्यात आलेले आहे की सोलापूर शहरात खास करून पूर्व विभागात एकही CCTV camera नाही आहे. सिव्हिल चौकच्या पोटपाडी चौकच्या पुढे गेल्यानंतर अशोक चौक, घंटाल चौक, गुरुनानक चौक, 70 फूट रोड, जोडबसन्ना चौक, पाण्याची टाकी, महालक्ष्मी मंदिर या परिसरात, नीलमनगर या परिसरात एका ठिकाणी सुद्धा पण CCTV camera बसवण्यात आलेले नाही आहे. म्हणून या संदर्भात आणि या ठिकाणी CCTV कॅमेऱ्याची अत्यंत गरज असताना या ठिकाणी CCTV camera बसवण्यात आलेला नाही आहे. या ठिकाणी जड वाहतुकांची संख्या जास्त आहे, अपघाताची संख्या जास्त आहे. हा या संपूर्ण एरियामध्ये बरेच वेळा अपघात होतो, अनेक गुन्हे घडतात. CCTV बसवल्याने प्रशासनालाच याचा फायदा आहे, पोलीस प्रशासनाला सुद्धा फायदा आहे याचा. म्हणून आम्ही महापालिका आयुक्तांना असं निवेदन देण्यात आलेलं की प्रत्येक चौकात CCTV camera बसवावे आणि माननीय आयुक्त साहेबांनी आश्वासन दिले की आम्ही लवकरात लवकर या भागात आम्ही CCTV camera बसवतो म्हणून असं आश्वासन देण्यात आलेले आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.